हाय फ्रेंड्स, मी आली आहे बदलापूर ईस्टला कात्रप या ठिकाणी. तर तुम्हाला दाखवते, इकडे इतकं छान व्ह्यू आहे ना.
Do ba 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 do do ba do boo do a boo ba do ba do boo boo ba do a do a do ba do ba do a do ba do ba do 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 a do ba do ba do a do ba do ba do ba do ba do a do ba do ba do a do ba do ba do ba do a do ba do ba do do ba do ba do.
जा, जा, जा. चाल. shake hand कर, shake hand कर. खूप सुंदर असा हा तलाव आहे इथे, छोटासा असा. खूप छान असं वातावरण वाटतं इकडचं आणि संध्याकाळच्या टायमाला तर खूपच सुंदर असं वाटतं. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, खूप म्हणजे भरपूर लोक या ठिकाणी येतात. आणि आता थंडी म्हणजे थोडीफार थंडी चालू झाली आहे, तर खूपच छान असं वाटतं आहे इकडे. तुम्ही बघू शकता, खूप छान असं वातावरण आहे आणि तुम्हाला पाणी पण दिसतंय याच्यामध्ये. तुम्हाला लोक पण दिसत असतील, भरपूर प्रमाणात लोक येतात इथे बसायला. मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत इथे. <laughs> खूप छान असं वातावरण आहे. संध्याकाळच्या टायमाला खूप छान वाटतं. आम्ही नेहमी संध्याकाळच्या टायमाला इकडे येत असतो राऊंड मारायला. इथे खूप मोठे मोठे कमळ असतात या तलावामध्ये. तलावात मासे पण आहेत, पण अंधार असल्यामुळे जास्त ते दिसत नाहीये. पण तरी तुम्हाला जितकं घेता जितकं व्हिडिओमध्ये कॅप्चर करता आला तितकं मी आहे आणि ते तुम्हाला अंधारामुळे काही दिसणार नाही, पण भरपूर अशा प्रमाणात तलावामध्ये मासे आहेत. कुठे आहे मच्छी? अ, विशेष म्हणजे अ, जे रिटायर झालेले लोक आहेत किंवा जे अ, म्हणजे वयस्कर झालेले जे लोक आहेत त्यांचा इथे अ, खास कार्यक्रम असतो. म्हणजे ते त्यांचे त्यांचे मनोरंजनासाठी इकडे येत असतात आणि अ, त्यांच्या आवडीचे छान छान गाणे असे ते गात असतात. ते तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. अ, खूप छान प्रकारे ते मनोरंजन करत असतात स्वतःचं आणि अ, त्यांचे गाणे पण खूप छान असतात. भरपूर लोक त्यांचे व्हिडिओ वगैरे शूट करत असतात. दाखवतो मी तुम्हाला पुढे.
एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है। एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है। जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है। एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है। जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है। एक प्यार का नगमा है। ला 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 ला। कुछ पाकर खोना है, कुछ खोकर पाना है। जीवन का मतलब तो आना और जाना है। दो पल के जीवन से एक उम्र चुरानी है। जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है। एक प्यार का नगमा है।
तू धार है जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है, एक प्यार का नगमा.
ते मग दोन दोन मासे. एक दोन गाणे ऐकल्यानंतर आम्ही निघालो, कारण ऑलरेडी खूप उशीर झाला होता आणि रोडावरती ट्रॅफिक पण खूप होती. खरं तर निघण्याचं मनच होत नव्हतं, पण निघावं लागलं. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ हा आवडला असेल तर लक नक्की लाईक करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. बाय.